नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
हे आहेत नांदेडचे आधुनिक द्रोणाचार्य अविनाश राठोड सर. राठोड एमपीएससी अकॅडमीचे ते संचालक आहेत. आपल्या या अकॅडमीच्या माध्यमातून त्यांनी हजारो विद्यार्थ्यांचं अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. महाराष्ट्राचा नामांकित ब्रँड बनलेल्या राठोड एमपीएससी अकॅडमीचे संचालक अविनाश राठोड सर यांची भेट घ्यायला आपण त्यांच्या कार्यालयात जात आहोत. येत्या 12 मे रोजी राठोड एमपीएससी अकॅडमीचा दशकपूर्ती सोहळा संपन्न होणार आहे.
मी अविनाश राठोड. मी देखील एक ग्रामीण भागातलाच विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेऊन मी देखील जे आज विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, स्पर्धा परीक्षेची सर्वात मोठी या ठिकाणी आपली ही अकॅडमी बनली. याच्यामागचे कारणही भरपूर आहेत. कारण मी देखील जेव्हा शिक्षण घेत होतो, जेव्हा मी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला तयारी केली, तेव्हा बरेच असं झालं की बऱ्याच वेळा की मला देखील कळण्यासाठी खूप वर्ष लागली. मार्गदर्शक नव्हते त्यावेळी. वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करणारे, स्पर्धा परीक्षेची जाणीव करून देणारे, की भविष्यामध्ये काय करायला पाहिजे, शिक्षण आपण घेतल्यानंतर 12वी झाल्यानंतर काय करायला पाहिजे, हा मुळात कोणी सांगणारं नव्हतं आमच्या वेळेस. मग असंच आपल्या पद्धतीनं शिक्षण घेत घेत मग तयारी केली स्पर्धा परीक्षेची. तयारी करत करत पुण्याला गेलो. पुण्याला या ठिकाणी एक 2-3 वर्ष क्लासेस लावले, अभ्यास केलं. त्यानंतर थोड्या गोष्टी समजत गेल्या, पण यामध्ये भरपूर सारा वेळ निघून गेला होता. महत्वाची गोष्ट ही की बेसिकपासून कोणी सांगणारं नव्हतं, बेसिकपासून तयारी करून घेणारी कोणती अकॅडमी नव्हती. त्यावेळेस असं वाटलं की अरे, आपल्याला ज्या गोष्टी या ठिकाणी जाणवत आहेत, तर असं महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अडचणी येतच राहणार आहेत. म्हणून मी तो त्या ठिकाणचं पुण्याचं शिक्षण थांबून नांदेडमध्ये एक संकल्पना डोक्यात आली की एक आपण अकॅडमी नांदेडमध्ये टाकावी आणि विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील सर्व सुविधा आणि बेसिकपासूनचा जो शिक्षण असतो, तो पाया जो पक्का करून घ्यायचा असतो, तो करण्याचा प्रयत्न मी या नांदेडमधून आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहे. पर्यंत हजाराच्या वर विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. कारण आपण या ठिकाणी MPSC सोबतच सरळ सेवा, पोलीस भरतीपासून तर राज्यसेवा, UPSC पर्यंत आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आपण ही अकॅडमी टाकलेली आहे. तर आपल्या अकॅडमीतून हजारो विद्यार्थ्यांचं स्वप्न या ठिकाणी साकार झालेलं आहे.
आणि या अकॅडमीच्या तुमच्या या प्रवासाला किती वर्ष झाली?
आपल्या या प्रवासाला आज 10 वर्ष झाले. 2014मध्ये अकॅडमीची स्थापना झाली. आज 2024 आहे. दशकपूर्ती आपल्या अकॅडमीची झालेली आहे आणि 12 तारीखला, 12 मेला आपल्या अकॅडमीचं एक भव्य दिव्य असं ग्रँड ओपनिंग शुभारंभ होणार आहे एक नवीन इमारतीमध्ये, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व सुविधा स्पर्धा परीक्षा क्षेत्रांमध्ये जे विद्यार्थ्यांना लागतं की राहणे, हॉस्टेलची सुविधा, त्याच्यामध्ये जेवण, नाश्ता, चहा, पाणी, त्याच्यासोबत क्लासेस, डिजिटल क्लास, हॉस्टेलची सुविधा, अभ्यासिकेची सुविधा, त्याचसोबत पुस्तके, नोट्स या सर्व सुविधा एकाच बिल्डिंगमध्ये देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा तुमचे विद्यार्थी अधिकारी होऊन तुमच्याकडे येतात, जेव्हा तेव्हा तुमचा करतात तेव्हा तुमची
चरण नेमकी भावना काय असते त्यावेळेस?
आता जी भावना आई वडिलांची आपला मुलगा लागल्यानंतर ज्या फिलिंग्स येतात, त्या फिलिंग्स आम्हाला जेव्हा आमचे विद्यार्थी लागतात तेव्हा त्या फिलिंग्स आम्हाला जाणवत असतात. कारण आमचा जो यश आहे तो विद्यार्थ्यांच्या यशात असतो. त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आम्ही आज यशस्वी झालो जेव्हा आमचे विद्यार्थी आमचे चरण स्पर्श करतात.
भविष्यामध्ये आणखी काय कल्पना आहे सर?
भविष्यामध्ये सर, महाराष्ट्रातली सर्वात मोठी अकॅडमी या ग्रामीण भागामध्ये उभं करण्याचं संकल्पना आहे. या ठिकाणाहून आमचं एक स्वप्न आहे की या ठिकाणाहून कलेक्टर घडले पाहिजे, IAS, IPS घडवण्याचे आमचे स्वप्न आहे या ठिकाणी. आपल्या या प्रवासाला आज 10 वर्ष झाले. 2014 मध्ये अकॅडमीची स्थापना झाली. आज 2024 आहे. दशकपूर्ती आपल्या अकॅडमीची झालेली आहे आणि 12 तारीखला, 12 मेला आपल्या अकॅडमीचं एक भव्य दिव्य असं ग्रँड ओपनिंग शुभारंभ होणार आहे एक नवीन इमारतीमध्ये, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व सुविधा स्पर्धा परीक्षा क्षेत्रांमध्ये जे विद्यार्थ्यांना लागतं की राहणे, हॉस्टेलची सुविधा, त्याच्यामध्ये जेवण, नाश्ता, चहा, पाणी, त्याच्यासोबत क्लासेस, डिजिटल क्लास, हॉस्टेलची सुविधा, अभ्यासिकेची सुविधा, त्याचसोबत पुस्तके, नोट्स या सर्व सुविधा एकाच बिल्डिंगमध्ये देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
सर, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा तुमचे विद्यार्थी अधिकारी होऊन तुमच्याकडे येतात, जेव्हा तेव्हा तुमचा करतात तेव्हा तुमची
चरण नेमकी भावना काय असते त्यावेळेस?
आता जी भावना आई वडिलांची आपला मुलगा लागल्यानंतर ज्या फिलिंग्स येतात, त्या फिलिंग्स आम्हाला जेव्हा आमचे विद्यार्थी लागतात तेव्हा त्या फिलिंग्स आम्हाला जाणवत असतात. कारण आमचा जो यश आहे तो विद्यार्थ्यांच्या यशात असतो. त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आम्ही आज यशस्वी झालो जेव्हा आमचे विद्यार्थी आमचे चरण स्पर्श करतात.
भविष्यामध्ये आणखी काय कल्पना आहे सर?
भविष्यामध्ये सर, महाराष्ट्रातली सर्वात मोठी अकॅडमी या ग्रामीण भागामध्ये उभं करण्याचं संकल्पना आहे. या ठिकाणाहून आमचं एक स्वप्न आहे की या ठिकाणाहून कलेक्टर घडले पाहिजे, IAS, IPS घडवण्याचे आमचे स्वप्न आहे या ठिकाणी.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.